नमस्कार, मी Rajendra Gangan Lean Manufacturing मराठी मध्ये आपलं स्वागत करतो. सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या निमित्तानं आपण ह्या सिरीजमध्ये पाहणार आहोत की Lean Manufacturing आपल्या घरामध्ये कशा प्रकारे वापर केला जातो. तर सर्वप्रथम आपण सुरुवात करायची आहे ती घराच्या दरवाजापासून किंवा उंबरठ्यापासून. आपण पाहिलं असेल की आपल्या दरवाजाच्या बाजूलाच किंवा आतमध्ये किंवा दरवाजा बाहेर आपण शूज किंवा चप्पल्स ठेवतो. ह्या चपला कशा पद्धतीनं ठेवल्या पाहिजेत जेणेकरून त्या नीटनेटक्या दिसतील आणि पाहायला किंवा सुंदर व्यवस्थित दिसेल. तर त्यासाठी स्टँड वापरणं किंवा शू रॅक वापरणं किंवा कबर्ड कबर्ड ठेवणं, त्याच्यामध्ये तुम्ही सर्व प्रकारचे तुमचे शूज त्याच्यामध्ये ठेवू शकता. तर ह्यामुळे काय होतं की तुमचे शूज कुठेही गहाळ होणार नाहीत, तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा भेटू शकतात आणि ते स्वच्छही राहू शकतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही लीनचा वापर तुमच्या घराची जी एंट्री आहे तिथे तुम्ही करता. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की घराचं इंटेरियर करताना किंवा घराची सजावट करताना आपण लीनचा वापर कशा पद्धतीने करू शकतो. धन्यवाद.